2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल बीट 2400 रुपये क्विंटल, 2400. 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, 8 कट्टे आणले, तर चांगले गेले, चांगले गेले. 3200 रुपये क्विंटल, 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे बीट. हो नमस्कार.
लेबल पाहिजे तुम्ही.
तसं काय नाही,
थांबा, आम्ही दोघं उभे राहतो.
काय हरकत नाही.
आम्ही कधीच नव्हतं आलोय मार्केटमध्ये.
बरं बरं. अशा प्रकारचं लाल बीट पाहू शकता मित्रांनो, 3400 रुपये क्विंटल. दादा नमस्कार, आज किती माल आणला होता? कोणती व्हेरायटी? लालिमा. माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका, जिल्हा नाशिक. तुमच्या गावाचं बीट खूप येतं, बीटासाठी फेमस, एकदम भारी. हे किती? 3400.
हो, 3400.
ओके, धन्यवाद दादा. चला ठीक आहे. म्हटलं दादा नमस्कार, आज किती बीट आणले होते?
नमस्कार. होते भाऊ 40 कट्टे.
40 कट्टे.
मग
बापरे, आज मग सकाळपासून शेतातच आहात तुम्ही, जाम झाले.
लय जाम झाले म्हणून.
काय भाव दिले आज बीटला?
आज जसं 34 34.
आहे का नग एखादा?
हे काय ही लालिमा.
कोणती व्हेरायटी? लालिमा. लेबल पाहू शकता मित्रांनो, लालिमा व्हेरायटी. ओके, अजून काय सांगाल?
गेली पहा ना, इकडे घ्या ना.
बाबा नमस्कार, तुमचं काय भाव गेलं?
3400 रुपये.
3400. लाल बीट, कोणती व्हेरायटी?
लाल बीट. लाल बागाची. लालिमा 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 लालिमा.
लालिमा. ओके, धन्यवाद. गावाचं नाव सांगा एकदा.
ये ना, ये इकडे घ्या ना. मानोरी मानोरी.
मानोरीचे आहात.
यांचा घ्या, यांचा.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
बॉय
आज काय आणलं होतं?
मरल्या हो इकडे.
काय भाव गेला दादा?
लेबल दाखवा ना.
नाही काय हरकत नाही, दाखवलं मी काय.
नाही, त्यांचा पहा ना, त्यांचा पहिला पहा.
3400 का? ठीक आहे, धन्यवाद दादा. किती माल आणला होता आज? 14 कट्टे. तुम्ही मानोरीचे का? धन्यवाद भाऊ. ओके, चला. सगळा माल आहे का? कच्चा पक्का माल. 1150 दादा. आज किती माल आणला होता भाऊ? कोणती व्हेरायटी दादा ही? स्वीट मिठास. 1150 रुपये क्विंटल. धन्यवाद. गेली भाऊ आरमार
काय बाजार? 27.
2700, 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तिखट मिरची, हिला कमी भाव आहे हो, हिला चांगला भाव आहे, कमी तिखटला.
नाही, हिला पहिले जास्त होता.
पहिले जास्त होता नाही.
आता गरमी.
2700 रुपये क्विंटल. तुम्ही लिंगामायचे का? गाव पूर्ण एकाच गावाची लाईन आहे.
हा.
धन्यवाद दादू बाबू.
कोणती ज्वेलरी?
ज्वेलरी.
5600 रुपये क्विंटल. तुम्ही लिंगामेचे का? एकदम भारी गेला, कमी तिखट मालाला मित्रांनो चांगला भाव आहे. असा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची हिला भाव आहे.
कवळा आहे माल.
<laughs> बघू एकदा लेबल द्या ना, लेबल. अशा प्रकारची मिरची पाहू शकता. ज्वेलरी ना दादा?
हा, ज्वेलरी.
6000 रुपये क्विंटल. गावाचं नाव काय?
लिंगाम.
तालुका कळवण ना?
हा, कळवण.
किती माल आणला होता आज? त्याला कमी आहे वाटतं जरा.
मेहनत म्हणजे आम्ही मजूर घेऊन तोडावं लागतं ना ते.
6500 रुपये क्विंटल. माऊली, किती वाटाणे आणले आज शेंगा?
नाही
3 पोते. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? गाव आपलं दादा?
कळवण. कळवण.
कळवणमध्ये गाव? गाव.
सुकापूर.
धन्यवाद. 65 गेला ना? 6500 रुपये क्विंटल. चांगला गेला, एकदम भारी माल, एकदम सुपर आहे हा तुमचा. मालाला तोड. 450 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 450 रुपये क्विंटल.
नाही, तो नाही इकडे, तो निघून गेला, येईल तो आता.
दादा, कोणती व्हेरायटी? सेंट रॉयल स्टार. 450 रुपये क्विंटल. BC 79 variety 750 रुपये क्विंटल. आज किती माल आणला होता आता? 10 गोण्या. चला माऊली, गाव कोणतं आपलं? सिन्नरचे. धन्यवाद. 750 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 825 रुपये क्विंटल, 825 रुपये क्विंटल. Saint variety. अशा प्रकारची कोबी पाहू शकता, 900 रुपये क्विंटल.
ह्या म्हणतो ना, ह्या उचलला.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा माल मित्रांनो, 1600 रुपये राऊंड फिगर का? 1600 रुपये क्विंटल. काय सांगायचं, एवढं कसं कमी भाव पडायचं? किती माल आणला होता आज?
6 पोते.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? आहेर गाव कुठं आलं आहे भाऊ? पिंपळगाव बसवंतचे का? धन्यवाद. तर 1710 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता. हा वाल कोणता आहे? हा अंकुर ना?
अंकुर.
ठीक आहे, धन्यवाद. हा चांगला गेला का हो फक्त? 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा वाल 2000 रुपये क्विंटल, 2000 रुपये क्विंटल. हे पाय का देतात त्यावर मालावर?
2-3 शेंग देता का? शेंग द्या ना दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? जास्तीत जास्त
22-23 चालू आहे.
तेवढाच भाव आहे. धन्यवाद. 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वालपापडी 24पर्यंत ना?
22-23 पर्यंत गेले ना.
धन्यवाद. नाही, कुरमुऱ्यापेक्षा 2300 रुपये क्विंटल
तेवढं निघत पापडे निघत नाही.
असं आहे का? 2300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता वालपापडी मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद दादा. नाही, लेबल नका दादा. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गेला ना हो? 2400.
अशोक
ही कोणती व्हेरायटी?
तारा.
तारा. धन्यवाद. बघू लेबल एकदा. जे के मुस्कान ना, लिंगामे, तालुका कळवण. 3700 रुपये. माऊली, किती माल आणला होता आज?
तीच लाईन आहे.
पूर्ण तुमच्या गावची लाईन एकदम भारी. 3700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जे के मुस्कान व्हेरायटी 6000 रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं?
वातडी.
कोणती व्हेरायटी दादा ही?
अशोक आहे.
अशोका. एकदम भारी. हा, चांगला गेला.
पावती उचलली.
माऊली नमस्कार. आज किती माल आणला होता?
1300.
मेथी एकदम भारी. हा, जोडी मस्त बांधली. काय भाव दिला आज?
1100.
1100 रुपये शेकडा. माऊली, गाव कोणतं आपलं?
बापरे.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. 1100 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो.
काय भाव गेले?
1100. 1355 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1355 रुपये शेकडा. 1355 रुपये शेकडा मेथी. 800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1 किलोपर्यंत जुडी आहे. 800 रुपये शेकडा. 800 रुपये शेकडा. 1430 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती शेपू आणली होती आज?
ते 1100.
बरे गेली. चला, 1100 शेपू, 1430 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. हो बोला. 550 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. 550 रुपये शेकडा.
800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1 किलोपर्यंत जुडी आहे. चायना कोथिंबीर 800 रुपये शेकडा. चांदवडी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये शेकडा. माल पाहू शकता, 1 किलोपर्यंत जुडी आहे. चांदवडी कोथिंबीर 1300 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चांदवडी कोथिंबीर 1700 रुपये शेकडा, 1600 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 2500 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर 2500 रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो, 2500 रुपये शेकडा.
याच्यात आहे ना
2500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
14 डाग.
2500 रुपये शेकडा.
250 जाईल, बाकी जाळ्या होईल.
चायना कोथिंबीर.
तिच्या ना 20 जाळ्या होईल.
3400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3400 रुपये शेकडा. 3665 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 3665.